भ्रष्टाचार विरोधी मंच महाराष्ट्र राज्य संघटनेच्या माहिती अधिकार विभागाच्या solapur जिल्हाध्यक्षपदी मोहसीन कोतकुंडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. संघटनेचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष यांनी त्यांना अधिकृत नियुक्तीपत्र देत ही जबाबदारी दिली आहे. मोहसीन कोतकुंडे हे गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक क्षेत्रात सक्रिय असून माहिती अधिकाराच्या माध्यमातून त्यांनी विविध ठिकाणी सरकारी गैरव्यवहार उघडकीस आणले आहेत. त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांनी ही महत्त्वाची जबाबदारी देण्यात आली आहे. आता जिल्ह्यातील माहिती अधिकाराचे योग्य राबवणूक, जनजागृती आणि सरकारी कामकाजातील पारदर्शकता वाढवण्याची जबाबदारी त्यांच्या खांद्यावर आली आहे. नियुक्तीनंतर कोतकुंडे यांनी सांगितले की, भ्रष्टाचारमुक्त प्रशासन हे आपले ध्येय असून माहिती अधिकार कायद्याचा प्रभावी वापर करून जनतेच्या हक्कासाठी लढा देण्याचा संकल्प आम्ही केला आहे. सामान्य नागरिकांना माहिती अधिकाराबाबत जागरूक करण्यासाठी विशेष मोहीम राबवण्यात येतील. या निवडीबद्दल कोतकुंडे यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. सामाजिक कार्यकर्ते, स्थानिक नागरिक आणि विविध संघटनांनी त्यांचे स्वागत करत पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या आहेत. त्यांच्या नियुक्तीमुळे solapur जिल्ह्यात माहिती अधिकार चळवळीला नवी दिशा मिळेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे.
नमस्कार, मी सादिक शेख, संस्थापक अध्यक्ष, भ्रष्टाचार विरोधी मंच महाराष्ट्र राज्य. आज या ठिकाणी solapur येथे भ्रष्टाचार विरोधी मंच महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या solapur शहर व जिल्ह्याकरिता अनेक नूतन पदाधिकारी, सदस्य व कार्यकर्त्यांची नियुक्तीचा कार्यक्रम पार पडला. solapur शहर व जिल्ह्यात गेल्या एक वर्षापासून भ्रष्टाचार विरोधी मंच कार्यरत आहे. अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचाराच्या विरोधात भ्रष्टाचार विरोधी मंच अनेक वेळा शासन दरबारी पाठपुरावा देखील केला आहे. येणाऱ्या काळात अशाच पद्धतीने अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचाराच्या विरोधात भ्रष्टाचार विरोधी मंच या संघटनेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी काम करणार आहे. ज्या ठिकाणी अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार होत आहे त्या ठिकाणी भ्रष्टाचार विरोधी मंचच्या वतीने शासन दरबारी वेळोवेळी निवेदन, उपोषण, आंदोलनाच्या माध्यमातून अनेक गरीब, पीडित, वंचित नागरिकांना न्याय मिळवून देण्याकरिता ही संघटनेची स्थापना करण्यात आलेली आहे. अशाच पद्धतीने आमच्या संघटनेच्या माध्यमातून अन्याय अन्यायग्रस्त व गरीब, पीडित, वंचित नागरिकांना न्याय मिळवून देण्याकरिता येणाऱ्या काळात अशाच पद्धतीने काम करणार, एवढंच सांगून मी आपले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.